मकर राशी शनीच्या आशिर्वादाने पार करणार अंतिम कसोटी, जीवनात घडणार मोठा चमत्कार. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मकर राशी ही राशी म्हणजे शिस्त, जबाबदारी, स्थैर्य आणि कर्मशीलतेचं मूर्तरूप. या राशीचा स्वामी स्वतः शनिदेव आहे, जे न्यायाचे, कर्मफळाचे आणि वेळेचे अधिपती मानले जातात. त्यामुळे मकर राशीचे जीवन नेहमीच इतरांपेक्षा वेगळं असतं. त्यांचं यश कधी सहज मिळत नाही, पण जेव्हा मिळतं तेव्हा ते जगासाठी प्रेरणास्थान बनतं. गेल्या काही वर्षापासून मकर राशीचे जातक शनीच्या कठोर दृष्टीखाली होते. साडेसाती, कष्ट, अडचणी, आर्थिक अडथळे, मानसिक ताण, विश्वासघात आणि नात्यांतील संकट या सर्वांनी जणू या राशीच्या लोकांची परीक्षा घेतली. कधी कधी वाटलं असेल, देवा माझ्याबरोबरच असं का? पण ज्यांनी संयम सोडला नाही, ते स्वतःवरच आणि नियतीवर विश्वास ठेवून हे लोक नेहमीच पुढे चालत राहिले. त्यांच्यासाठी आता काळ हा हळूहळू बदलत आहे. शनिदेव कधीही कुणाला विनाकारण त्रास देत नाही. ते फक्त आत्म्याला शुद्ध आणि सक्षम बनवण्यासाठी आपली नेहमीच परीक्षा घेतात आणि जेव्हा ती परीक्षा संपते तेव्हा ते देतात अशक्य वाटणारा चमत्कार. आता मकर राशीच्या आयुष्यात तोच काळ हळूहळू आता परत येत आहे, ज्याला म्हणतात अंतिम कसोटीचा हा आशीर्वाद. ही शेवटची कसोटी आहे, पण हिच्या शेवटी एक नवं उजेड आहे. शनी आता विचारत नाही तू किती सहन केलं ते. आता नेहमीच शनी विचारतात, तू स्वतःला या दुःखातून नव्याने घडवलंस का? ज्यांनी या काळात संयम, प्रामाणिकपणा आणि श्रद्धा राखली त्यांच्यासाठी ही केवळ म्हणजेच कर्मफळांचा ऋतू आहे. आता नियतीचा काटा उलटा फिरतो आहे. आता तो न्याय तुमच्याकडे येत आहे आणि त्यासोबतच येत आहे शनीचा दैवी आशीर्वाद, जो तुमच्या आयुष्याला नवं रूप देणार आहे. आता जाणून घेऊया शनीचा अंतिम स्पर्श काय आहे, कर्माची परिपूर्ती आणि आत्मपरीक्षणाचा काळ. शनिदेव आता मकर राशीच्या आयुष्यात शेवटचा न्याय आणत आहेत. गेल्या काही वर्षात जे काही अडथळे, दुःख, अपमान, विलंब किंवा विश्वासघात तुम्हाला सहन करावे लागले आहेत, ते सगळं व्यर्थ नव्हतं. शनीने तुम्हाला त्यासाठीच तयार केलं होतं, जीवनाच्या पुढील पातळीवर जाण्यासाठी. ही अंतिम कसोटी म्हणजे तुम्ही शिकलात का याची खात्री करण्याचा हा तुमच्यासाठी एक मार्ग आहे. जर तुम्ही संयम, धैर्य आणि प्रामाणिकपणा राखला असेल तर शनी आता तुम्हाला त्या शिक्षेच्या बदल्यात अपार कृपा आता देणार आहे. हा काळ आहे आत्मपरीक्षणाचा. मी आता कोण आहे आणि मला काय व्हायचं आहे या प्रश्नांची आता तुम्हाला पूर्णपणे उत्तर मिळतील, कारण कर्मफलदाता शनी आता तुम्हाला फळ द्यायला तयार आहे.
आता जाणून घेऊया कर्मफलाचा न्याय काय असणार. नियतीचा समतोल आता तुमच्याकडे वळणार आहे, कारण शनी हा कर्माचा देव आहे. तो कोणाचं अन्यायाने नुकसान करत नाही, पण कोणाचं अधर्माचं संरक्षणही हा शनिदेव करत नाही. या काळात ज्यांनी इतरांना त्रास दिला त्यांच्या कर्माचं फळ आता त्यांच्या वाट्याला दिलं जाईल. पण ज्यांची निष्ठा आणि प्रामाणिकपणा या लोकांनी जपला असेल त्यांच्यासाठी हा काळ दैवी न्यायाचाच दिवस आहे. जी लोक तुमच्यावर अन्याय करून सुखात होती त्यांचं मुख आता खाली होणार आहे आणि तुमचं मस्तक यामुळेच अभिमानाने आता उंचावणार आहे. शनीचा हा न्याय धीम्या गतीने येतो, पण जर हा न्याय एकदा आला की तो मग कायमचंच आपलं आयुष्य पूर्णपणे बदल घडवतो. करिअरमध्ये देखील मोठा उन्नती योग आणि तुम्हाला मिळणार मेहनतीचं अखेर फळ. मकर राशी हा शनीचा स्वगृही असलेला राशी समूह, त्यामुळे शनीची परीक्षा कितीही कठोर असली तरी शेवट गोड असतो. नोव्हेंबर 2025 पासून मार्च 2026 दरम्यान मकर राशीला मोठ्या व्यावसायिक बदलांचा देखील आता अनुभव येईल. ज्यांनी सतत कामात सातत्य ठेवलं आहे त्यांना अचानक प्रमोशन, बढती, नवा करार अथवा व्यावसायिक यश देखील या ठिकाणी मिळू शकतं. काहींसाठी हा काळ कर्मचक्र बदलण्याचा हा काळ असेल. जुन्या नोकरीचा शेवट होऊन त्या लोकांना आता नवी दिशा कदाचित सापडेल. शनीचे अनेक वर्ष तुमच्यावर जे बंधन शनीने ठेवलं होतं ते आता हळूहळू तुटते, कारण तुम्ही त्या कठीणतेतून परिपक्व झाला असाल असं शनीला वाटतं. मानसिक भार उतरून आत्मशांतीचा नवा सूर्योदय. गेल्या काळात मकर राशीच्या लोकांना मानसिक ताण, अपयशाची भीती आणि आत्मसंशयाने व्यापलं होतं, पण आता तो काळ संपत आहे. शनी आता मनावरचा दूर काढून टाकत आहे. तुमचं मन हळूहळू शांत होतं आणि जीवनातही गोंधळ अर्थवाट वाटू लागलो. तुम्हाला जाणवेल की सगळं जसं घडलं ते नेमकं तसंच घडायला हवं होतं. ध्यान, प्रार्थना आणि स्वतःला वेळ देणं या तीन गोष्टींनी या काळात तुम्हाला अनोखीच आत्मशांती आणि स्पष्टता आता मिळणार आहे. नातेसंबंधांमध्ये देखील सत्याचा प्रकाश पडेल. यामुळे खरे आणि खोटे चेहरे आता तुमच्या समोर यांचे मुखवटे उघडणार आहे. कारण शनी जेव्हा कृपा करतो तेव्हा तो आधी फसवणूकच उघड करतो. मकर राशीसाठी हा काळ आहे नात्यांचा खरा चेहरा पाहण्याचा. ज्यांनी तुमचं वापरलं, खोटं प्रेम दाखवलं किंवा स्वतःचा फायदा करून घेतला, तुम्हाला अशा लोकांनी मागे खेचलं, त्यांचेच मुखवटे आता सगळ्यांचेच गळणार आहे. दुसरीकडे जे नातं खरं आणि निष्ठेवर आधारित आहे ते या काळात अधिकच आता घट्ट होणार आहे. काहींसाठी ही कसोटी वैवाहिक जीवनात किंवा कुटुंबात समोर येईल, पण त्यातून एक नवं सत्य देखील तुमच्या समोर आता उभं राहील.
जो माझ्या आत्म्याशी जोडलेला आहे त्याचंच माझ्या जीवनात टिकाव आहे, नाहीतर बाकी सगळं व्यर्थ आहे. आर्थिक क्षेत्रात देखील दैवी उलथापालथ आता तुम्ही अनुभवणार आहात. स्थिरतेकडून तुमचा आता प्रवास होणार आहे तो समृद्धीकडे. मकर राशीसाठी शनी आता धनयोग निर्माण करतो, पण प्रामाणिक कमाई या तत्वावरच. काहींना जुन्या प्रॉपर्टीचा लाभ मिळेल, काहींना नवा स्रोत सापडेल, तर काहींना एखाद्या अपूर्ण कामातूनच अचानक पैसे देखील या वेळेला मिळू शकतात. ही समृद्धी एकदम मिळणार नाही, तर ती तुम्हाला मिळणार आहे टप्प्याटप्प्याने आणि ती टिकून राहील, कारण ती कर्मावरच आधारित असेल. म्हणूनच शनी म्हणतो, ज्याने परिश्रम केला त्याला मी देतोच. म्हणून खर्चात सावध राहा आणि प्रामाणिकपणेवर ठाम राहा, कारण हीच संपत्ती कायमची राहणार आहे. आरोग्य आणि शरीरातील पुनर्जन्म. शनीची देहशुद्धी प्रक्रिया. शनी हा शरीरातील शक्ती नियंत्रित करतो. मकर राशीच्या लोकांना मागील काळात सांधे, थकवा, निद्रानाश किंवा मानसिक दडपणाचा अनुभव आला असेल, पण आता शनीचा आशीर्वाद शरीरशक्तीत नवा प्रवाह आता तुमच्या निर्माण करणार आहे. योग, प्राणायाम आणि नैसर्गिक आहार या तीन गोष्टींनी शरीर पुन्हा आता सशक्त होईल. शरीराची जडता कमी होईल आणि मन आणि देह दोन्ही देखील आता तुम्हाला हळूहळू हलके वाटायला लागतील. हा काळ म्हणजे स्वतःचं पुनर्निर्माण, आत्मशक्ती आणि शारीरिक संतुलन या दोन्हींचं एकत्र पुनर्जागरण आहे. आत्मिक जागृती आणि शनीचा मिळणार एक गूढ वरदान. शनी फक्त भौतिक यश देत नाही, तो आत्मिक परिवर्तन देखील आता घडवणार आहे. मकर राशी आता त्यांच्या आत्म्याच्या सत्याशी जोडली जाणार आहे. तुम्हाला आता हळूहळू जाणवेल की तुम्ही ज्या संघर्षातून गेलात ते तुमचं अंतर्मन जाग करण्यासाठीच शनिदेवाने तुम्हाला दिलेलं ते संघर्ष होतं. ध्यान, अध्यात्म आणि प्रार्थना तुम्हाला ब्रह्मदेवाचा संकेत आता मिळू लागेल. काहींना हा संकेत मिळू शकतो तो स्वप्नातून, काहींना योगायोगामधून स्पष्ट मार्गदर्शन देखील या ठिकाणी मिळू शकते. हा काळ तुम्हाला एक आध्यात्मिक शक्ती आता बनवणार आहे, ज्याचं जीवन आता देवाच्या योजनेतूनच चालणार आहे. जुने कर्मबंधन आता तुटणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे ती नवी मुक्तता. शनीच्या दैवी कृपेने अनेक मकर राशीचे जुने कर्मबंध आता हळूहळू सुटणार आहे. ज्यांच्या नशिबात वारसा हक्काचे वाद, कौटुंबिक तणाव किंवा भावनिक बंधनं होती, तर अशी सगळी बंधनं आता हळूहळू संपुष्टात येणार आहे. काहींना त्यांच्या आयुष्यातून काही लोक स्वतःहून निघून जातील आणि ती हानी नाही, तर ती तुमच्यासाठी असेल एक मुक्तता. शनी आता तुम्हाला मुक्त आत्मा बनवतो, जिथे भूतकाळाचा भार संपतो आणि नवं पान उघडतं. ही मुक्तता म्हणजे दैवी पुनर्जन्म आणि नव्या आयुष्याची तुमच्यासाठी एक सुरुवात राहणार आहे.
आता या सगळ्यांचा होणार आहे एक चमत्कारिक शेवट. नव्या जीवनाची तुम्ही घेणार आहात एक उंच झेप. या सर्व परीक्षांनंतर आता मकर राशीच्या आयुष्यात एक दैवी उगवता सूर्य येत आहे. तुमचं कर्म आता फळणार आहे. तुमची ओळख आता नव्याने लिहिली जाणार आहे. काहींसाठी हा काळ स्वप्नवत संधींचा काळ राहील, तर काहींसाठी अचानक समाधानाचा हा काळ राहील आणि काहींसाठी आध्यात्मिक मुक्ततेचा हा काळ असेल. कारण शनी म्हणतो, मी शिक्षा देतो कारण मी तुझ्यातील सर्वोत्तम जागा करायचं आता ठरवलं आहे. आता ती वेळ आली आहे. तुमचं जीवन नव्या रंगात रंगणार आहे. आत्मविश्वास, स्थैर्य आणि दैवी संरक्षण यांच्या छायेत आता तुमचं जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे. मकर राशीचा प्रवास हा टप्पा साधा नाही, हा म्हणजे आत्म्याचा एक पुनर्जन्म आहे. शनिदेव आता तुमचे गुरु आहेत आणि त्यांची शिक्षण पद्धती ही थोडी वेगळी आहे. ते तुम्हाला जेव्हा तोडतात तेव्हा ते तुम्हाला अधिकच त्यामुळे सामर्थ्यवान बनण्यासाठीच तोडतात. त्यांनी तुमच्याकडून काही घेतलं पण त्याऐवजी ते तुम्हाला काहीतरीच नक्की मोठं देणार आहेत असा नेहमीच आत्मविश्वास बाळगा. अंतर्गत स्थैर्य आणि आत्मविश्वास आणि श्रद्धा तुमची अढळ ठेवा. आता पुढील काळात मकर राशीच्या लोकांनी मागे वळून पाहावं आणि स्वतःला विचारावं, मी ज्या संघर्षातून गेलो त्यातूनच मी काय शिकलो? कारण हाच प्रश्न आता तुमचं भविष्य ठरवणार आहे. शनी आता तुमचं कर्मपुस्तक बंद करत आहे आणि नवीन पान आता तुमच्यासाठी उघडत आहे. या पानावर तुम्हाला मिळेल यश, सन्मान आणि आत्मशांती. या तिन्ही गोष्टी देखील तुम्हाला या पानावर आता एकत्र मिळतील. ज्यांनी विश्वासघात सहन केला त्यांना आता सत्याचा विजय त्यांच्यासमोर दिसणार आहे. ज्यांनी अंधार सहन केला त्यांना आता लवकरच प्रकाशाचं दर्शन होईल आणि ज्यांनी संयम ठेवला त्यांना आता नियतीचं आलिंगन देखील लवकरच मिळणार आहे. या काळात तुम्ही ज्या अंतिम कसोटीतून जात आहात ती म्हणजे ब्रह्मदेवाचा एक मोठा तुमच्यासाठीच आखलेला हा प्लॅन आहे. तो तुम्हाला माणूस न ठेवता जागृत आत्मा बनवण्याचा प्रयत्न करतो. शनीचा आशीर्वाद म्हणजे फक्त आर्थिक आणि सामाजिक यश नव्हे, तर तो आत्म्याचं उत्क्रांतीचं दार उघडणारा हा काळ आहे. आता पुढील काही महिने मकर राशीच्या लोकांसाठी असणार आहेत. मकर राशीच्या लोकांना जुने बंधन संपवण्याचे, नवी सुरुवात करण्याचे आणि स्वतःला भाग्य कथानक नव्याने लिहिण्याचे शनिदेव स्वतः तुमच्या जीवनाचा दिग्दर्शक बनले आहे आणि त्यांच्या कृपेने आता तुमचं प्रत्येक पाऊल योग्य दिशेनेच जाणार आहे. हा काळ आहे संघर्षाचा शेवटचा आणि चमत्कारांच्या आरंभाचा. कारण शनिदेव नेहमीच म्हणतात, मी तुला तुटायला लावलं जेणेकरून तू स्वतःला देवाच्या रूपात ओळखशील.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.